नमस्कार सर्वांना. खूप जणांचे प्रश्न होते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये नवीन वॅकन्सी कधी निघणार आणि त्यांना सगळ्यांना सांगत होतो की नवीन वॅकन्सी निघल्या मी तुम्हाला सगळ्याला सांगणार आहे की नवीन वॅकन्सी निघल्यावर. तर आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये नवीन वॅकन्सी अवेलेबल आहेत, ऑनलाईन त्याचा तुम्ही अर्ज करू शकतात आणि तुम्हाला नंतर ऑफलाईन सुद्धा अर्ज करावाच लागेल तरच तुमचं सिलेक्शन होईल. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर चला आपण बघूया. तर जेही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये ज्यांना नवीन अर्ज करायचा आहे, ज्यांनी प्रशिक्षण आतापर्यंत ज्याला दिलं नाही, ज्यांनी प्रशिक्षण देत आहे त्यांच्यासाठी नाही, जे प्रशिक्षणार्थी नवीन देणार आहेत त्यांच्यासाठी बघा इथं तुम्हाला साइन अप वर जायचंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची जी वेबसाईट आहे ती ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करा आणि अशा पद्धतीने अप्लाय करा. बघा तुम्हाला इथं आधार क्रमांक तुमचा टाकून घ्यायचा, तुमचा जोही आधार क्रमांक आहे तो टाकायचा, सेंड OTP म्हणायचा, तुमच्या आधारला एक OTP जाईल तो इथं अपलोड करून घ्यायचा. तुमचं पूर्ण नाव इथं व्यवस्थित टाकून घ्यायचं, तुमची डेट ऑफ बर्थ जी असेल ती टाकून घ्यायची. त्याच्यानंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं, तुमची ईमेल ID टाकायची, तुमचा मोबाईल नंबर आणि एक पासवर्ड जनरेट करायचा. जोही तुम्ही पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला इथं जनरेट करायचा. पासवर्ड जनरेट केल्यानंतर इथं सबमिट म्हणायचं. जशी सबमिट म्हणशाल तुमच्या इथं बघू शकता बघा, नोकरी शोधणारा CMYK प्रशिक्षणात नोंदणी, जोही कोणी नोकरी शोधतोय ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये तर त्याच्यासाठी ही प्रोफाईल तयार करण्यासाठी ही माहिती दिलेली, ही माहिती भरून घ्यायची आणि तुम्हाला इथं सबमिट म्हणायचं. तुम्ही जसंही सबमिट म्हणशाल तुमच्या समोर आता इंटरनल लॉग इन येईल. इंटरनल लॉग इन मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. इथं युजर नेम मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या युजर नेम मध्ये तुम्ही जोही तुमचा आधार क्रमांक टाकलेला आहे तो आधार क्रमांक इथं टाकून घ्यायचा. आधार क्रमांक टाकल्यानंतर इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आणि हा कॅप्चर कोड भरून घ्यायचा. आता हा कॅप्चर कोड 6 आणि 1 7 तर भरून घ्यायचा आणि लॉग इन करून घ्यायचं. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला वॅकन्सी तिथं भरपूर सारे टॅब दिसतील. इथं बघू शकता तुम्ही, आपण लॉग इन करून घेतलं. इंटरनल लॉग इन केल्यानंतर हे जे 3 नंबरचं आहे अप्लाय फॉर इंटर्नशिप, तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्ड मध्ये कमिंग सून दाखवल, म्हणजे आता सध्या डॅशबोर्डचं काम सुरू आहे. जसंही काम पूर्ण होईल व्यवस्थित सगळा डाटा सगळा डॅशबोर्डवर दिसल. आता हे 3 नंबरचा जे ऑप्शन आहे तुम्हाला माय प्रोफाईल पहिले तयार करून घेणे, तुमची जी पूर्ण डिटेल आहे, जे आता सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे प्रशिक्षणार्थी आहे जे माय प्रोफाईल तयार करत आहे तशी तुम्हाला प्रोफाईल तयार करून घ्यायचे. त्याच्यानंतर अप्लाय फॉर इंटर्नशिप इथं क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अप्लाय फॉर इंटर्नशिप करशाल तुम्हाला इथं तालुका तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुम्ही वेगवेगळे जिल्हे निवडू शकता. जसं धाराशिव निवडलं, धाराशिव निवडल्यानंतर तुम्ही इथं कोणकोणत्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत त्या सगळ्या तुम्ही इथं बघू शकतात आणि तिथं जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. अप्लाय फॉर इंटर्नशिप इथं अप्लाय करायचे आहे तुम्हाला वेगवेगळ्या वॅकन्सीसाठी ऑनलाईन. आता तुम्ही इथं या वेबसाईटवर येऊन ऑनलाईन तुमचा अप्लाय करू शकतात आणि तुम्ही लवकरात लवकर तुमचा ऑनलाईन अप्लाय करून घ्या. नंतर तुम्हाला ऑफलाईन सुद्धा डॉक्युमेंट द्यावा लागणार आहे. पण आता सध्या जी ऑनलाईन प्रोसेस सुरू आहे तर तिथं सुद्धा तुम्ही ऑनलाईन अप्लाय करा.
वेगवेगळ्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत. आता तुम्ही इथं जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत, तुम्ही इथं बघू शकता. कोल्हापूर श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर इथं 3 वॅकन्सी आहेत आणि वुमन इलिजिबल फॉर वॅकन्सी इथं लेडीज सुद्धा अप्लाय करू शकतात. त्याची पूर्ण जाहिरात वगैरे व्ह्यू इथं दिसेल तुम्हाला. अकोलामध्ये, अमरावतीमध्ये तुम्हाला जर इथं जिल्हा सिलेक्ट करायचा असेल, जिल्हा सिलेक्ट करून सुद्धा बघू शकतात. आता समजा आपण नाशिकचं बघूया. नाशिक सर्च केलं मी आणि इथं सर्च करतो तर त्या नाशिकमध्ये कोणकोणत्या विभागामध्ये किती वॅकन्सीज आहे सगळ्या अवेलेबल आहेत आणि त्याची सगळी जाहिरात वगैरे तुम्ही बघू शकता. तर अशा सगळ्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत आणि या सगळ्या वॅकन्सीला तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने बघा, नाशिकच्या वॅकन्सी आलेल्या बघा, नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये वेगवेगळ्या वॅकन्सीज आहे. वॅकन्सी काउंट बघा, industrial training institute Nandgaon, Decimal Point Analytics Private Limited, अशा भरपूर साऱ्या वॅकन्सीज बघा. इथं 10 झाल्यानंतर तुम्ही पुढेही घेऊ शकतात. असे भरपूर सारे पेज आहेत बघा, 11, 12 अशा वेगवेगळ्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत सध्या. आणि या वॅकन्सीजला तुम्ही स्वतः अप्लाय करायचा आहे आणि हा अप्लाय केल्यानंतर तुम्ही स्वतः मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये नंतर जागा निघाल्यानंतर परत ऑफलाईन सुद्धा त्या विभागामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. जिथेही तुम्ही अप्लाय करशाल तिथं तुम्हाला स्वतः ऑफलाईन सुद्धा डॉक्युमेंट जमा करायचे आहे. तुम्ही ऑफलाईन डॉक्युमेंट केले, ऑनलाईन भरला आणि ऑफलाईन डॉक्युमेंट जमा नाही केले, तुमचा सिलेक्शन होणार नाही. त्यामुळे ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही तुम्ही करा. तर अशा पद्धतीने ज्याही नवीन वॅकन्सी आहे तिथं वॅकन्सी लिस्टमध्ये तुम्ही जाऊन वेगवेगळ्या वॅकन्सी ज्या पण अवेलेबल आहेत त्याचा लाभ घ्या आणि तुम्ही स्वतः तुमचा ऑनलाईन अर्ज करा.